अजित दादा न्याय द्या, अजित दादा न्याय द्या, अजित दादा न्याय द्या, अजित दादा न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या, अजित दादा न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या, अजित दादा न्याय द्या.
रूपाली चाकणकरांविरोधात पुण्यात गुलाबो गॅंग आक्रमक. थील्लर पे चिल्लर, रूपाली चाकणकरांच्या फोटोवर चिल्लर उधळत पुण्यात गुलाबो गँगचं आंदोलन. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर सर्वच ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झाले. सर्व स्तरातून महिला देखील आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. आज पुण्यामध्ये बिटिया फाउंडेशन गुलाबो गँगकडून महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांच्या फोटोवर चिल्लर फेकत चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर अजित पवारांनी लवकरात लवकर चाकणकरांचा राजीनामा नाही घेतला तर आम्ही साखळी आंदोलन करू असा इशारा देखील या महिलांकडून देण्यात आलाय. पुण्यातील गुडलक चौकात संगीता तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आले.
एक राग, एक उद्वेग आणि एक असं रक्त सळसळत आहे की या बाईला मुलगी नाहीये म्हणून ही अशी आहे का? अजितदादांनी काय बघून या बाईला पद दिलं मला माहिती नाही, पण तुमच्याकडे गेल्या 6 महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगवणे कुटुंबांनी, त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही. एवढा बेशरमपणा आज त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता. आता वैष्णवीची हत्या झाली, आत्महत्या, आता पोलीस बघतील, पण या बाई नंतर 8 दिवसांनी जागा झाल्या, त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय, आम्ही तक्रारी करतोय, महिला हे काही करत नाहीये, तर तक्रार करणाऱ्या जनतेला ती चिल्लर म्हणताय. ही चिल्लर बाई आहे. आम्हाला चिल्लर म्हणणारी, जनतेला चिल्लर म्हणणारी, पुण्यातल्या महिलांना, महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणणारी बाई स्वतः चिल्लर आहे. तेव्हा अजितदादांनी ताबडतोब हिचा राजीनामा घ्यावा. महिला आयोग पदाच्या अध्यक्षपदाची हिने गरिमा घालवली आहे. नुसतं जगामगा मला बघा असं चालणार नाही. तुम्हाला खाली उतरून, रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल. नट्टा पट्टा लाली लिपस्टिक लावायची, चांगल्या चांगल्या साड्या नेसायचं, नेत्यांबरोबर बसायचं. बास झालं. महिलांवर अत्याचार, बलात्कार, सामूहिक बलात्कार, छेडाछेडी, लहान मुलींवर बलात्कार.
त्यांच्या आयोगाच्या कार्यकर्त्यांनी देखील इकडे आंदोलन तुमच्या विरोधात केलं होतं. काय नेमकी
महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का?
रुपाली चाकणकरच्या कार्यकर्ते
अहो, त्यांनी तर आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी 4 गाड्या भरून पोरं पाठवली होती. ती 4 गाड्या भरून पोरं त्यातली काही ओळखीची निघाली, त्यांना स्वतःला माहिती नव्हतं त्यांना इथं कशाला पाठवलंय. म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरलात आमच्या आंदोलनाला? आमच्या किती 10-15 जणी आहे बहिणी, त्यांनीच पाठवलं असणार.
कोणी पाठवलं होतं ते?
माहिती घ्या ना, PI साहेबांना विचारा. आम्हाला जेव्हा कालपासून टाइम दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोरं इथं कशी आली आणि कोणती ती पोरं ओळखीची पण नव्हती त्यातली, मग ही पोरं आली कुठनं? घाबरलात का काही आमच्या आंदोलनाला? आणि तिथे तुम्ही पोरं पाठवतात, बायका तरी पाठवायच्या.
एवढी भेकड, एवढी भेकड बाई.
त्यांच्या समर्थनार्थ आज बालगंधर्वला देखील या
त्यांना इकडनं बालगंधर्वला हकललं. ते इथेच आले होते सगळे 4 गाड्या भरून. त्यांना पोलिसांनी इथनं बालगंधर्वला हकललं, कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे, पत्र आहे, तर हे कसे आले इथे? ते तर 10 वाजल्यापासून पोरं येऊन बसली होती गाड्या घेऊन. म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर, हे समर्थनार्थ आहे तुमच्या सगळे पुरुष. सेम ताई, सेम
सेम सेम सेम.
ठीक आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.